नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आले. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, शेतात आणि मनात जसे तुम्ही पेराल तसे उगवत असते. बांधवांनो, शेतात आणि मनात जसे तुम्ही पेराल तसेच उगवत असते. उदाहरणार्थ, एका शेतकऱ्याने एका शेतात दाट धान्य पेरलं आणि एका शेतामध्ये कमी म्हणजे दाट कमी पेरलं, म्हणजे दाट कमी पेरलं, त्यात दा पतलं पेरलं. ज्याच्यात ज्यानं जास्त पीक भरलं होतं, दाट पेरलं होतं, त्याच्यात मस्त निघलं आणि ज्याच्यात कमी पेरलं होतं म्हणजे पतलं पेरलं होतं त्याच्यात लय तुरळक निघालं. कारण दाट पेरलं होतं त्याच्यामधले थोडे थोडे का होईना काही पक्षाने खाल्ले, पक्षाने खाल्ले, प्राण्याने ते त्यातलं खाल्लं धान्य, परंतु काही राहिलं. परंतु जे कमी कमी प्रमाणात होतं, पतलं होतं, त्याच्यातलं खाल्लं तर त्यातलं सर्व म्हणजे खाल्लं, त्याच्यामुळे त्यात लयच पतलं निघलं, भरपूर पतलं निघलं आणि त्यातलं मस्त सर्वसाधारण निघलं. तसंच माणसानं जर चांगले विचार आचार आचरणात आणले तर माणसाचं आयुष्य भविष्य उज्ज्वल होऊ शकतं आणि जर चांगले विचार आचार आचरणात नाही आणले तर माणसाचं आयुष्य भविष्य खराब होऊ शकतं. म्हणून आणि जर तुम्ही जर वाईट विचार आचार आचरणात आणले आणि कार्यसुद्धा केले तर मात्र आयुष्य भविष्य बर्बाद होऊ शकतं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो तेवढं की तुम्ही सुद्धा तुमच्या जीवनात व कार्यात चांगले विचार आचार व कार्य करा आणि स्वतःचं, कुटुंबाचं आणि समाजाचं भविष्य उज्ज्वल करा. नसता तुमच्यावर सुद्धा अशी वेळ येऊ शकतं. एवढंच ठिकाणी मला सांगायचं बंधूंनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोण जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब म्हणून एवढं ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद म्हणून पूर्ण व्हिडिओ केल्याबद्दल.